कोल्हापुर जिल्ह्यातील देवस्थान व्यवस्थापन समिती पश्चिम महाराष्ट्रात यांच्यामार्फत नोकरी भरती केली ती बेकायदेशीर असून त्याची चौकशी करून दोषींवर कारवाई करा, या मागणीचे निवेदन शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी संजय शिंदे यांना देण्यात आले. इथे देशभरातून भाविक येतात, पण त्यांची देवस्थान व्यवस्थापनाने कोणतीच व्यवस्था केली नसल्याने ते उघडपणे नाराजी व्यक्त करतात. त्यामुळे कोल्हापूरची बदनामी होत असल्याचे पवार म्हणाले. यावेळी जिल्हाध्यक्ष संजय पवार, हर्षल सुर्वे, विजय देवणे, शशिकांत बिडकर, अवधूत साळुंके आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
तर साडेतीन शक्तिपीठापैकी आपली आई अंबाबाई आणि अंबाबाईकडे येणारे पर्यटक किंवा त्यांचे भक्त, कोट्यावधी भक्त देशभरात नाही बाहेरच्या जगा जगभरात येत असतात आणि अशावेळी कुठल्याच सुविधा मिळत नाहीत आपल्या तिथं. अनेक वेळा लोक अक्षरशः हैराण होऊन जातात आणि टीका टिप्पणी करून कोल्हापूरची बदनामी करून जातात. आपल्याला शासनाने तिथं समिती नेमलेली आहे, त्या समितीचं काम पहिलं आई अंबाबाईची इथं सुधारणा करणे, आई अंबाबाई मंदिर भोवताली असलेल्या लोकांना आपल्याला सुविधा देणे, अनेक सुविधा द्यायला पाहिजे, ते देऊ शकलेले नाही आहेत आणि त्यामुळे हा सगळा गोंधळ आहे. त्याचबरोबर आई अंबाबाईच्या नावाखाली तिथं जी भरती झाली आहे किंवा त्या पद्धतीने भ्रष्टाचार झाला आहे, त्या भ्रष्टाचाराचे आम्ही तिथं चौकशी मागणी आज संबंधित जिल्हाधिकारी कोल्हापुर यांच्यावर मागणी केलेली आहे. त्यांच्याच अधिकाऱ्यांनी पूर्वी एक अहवाल तयार करायला सांगितला होता, चौकशी समिती नेमली होती. सन्मान्य भगवान कांबळे साहेब उपजिल्हाधिकारी आहेत, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जी नोकर भरती आहे ती चुकीची भरती झालेली आहे आणि कोणताही ह्या समितीला अधिकार नाही आहे. त्याचबरोबर चव्हाण साहेब म्हणून शासनाचे न्यायविधीचे एक वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा हा अहवाल दाखल केलेला आहे की ह्यांना कुठलाही अधिकार नोकर भरतीचा नाही आहे. पण नोकर भरती अधिकार नाही, मग त्यावेळी सचिव काय करत होते, त्यावेळी जे पदाधिकारी नेमले ते काय करत होते? जर चुकीचं झालं असेल, बेकायदेशीर झालं असेल, ते ताबडतोब त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्हाला गरजेनुसार कामगार लागत आहेत, वरिष्ठ तिथं लागत आहेत, तुम्ही ठोक मानधन घ्या ना, तुम्ही लोक मिळतात तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कायम करून. तुम्ही जो चुकीचा पायंडा पाडला आणि बेकायदेशीर नोकर भरती केली आहेत त्यात शंभर टक्के मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची शंका नाकारता येत नाही आहे. म्हणून या सगळ्याचा उहापोह झाला पाहिजे की कोण लोक आहेत ह्याच्या मागं, प्रशासनातली कोण लोक आहेत, पदाधिकारी कोण आहेत तिथं, आणि एका वरिष्ठ अधिकाऱ्यांना तुम्हाला जर हा जर अहवाल देऊन तुम्ही धुडकून लावत असाल म्हणजे कायदा धाब्यावर बसून तुम्ही नोकर भरती करताय. आज ठीक आहे, ती लोकं गेली, ज्यांना नोकरी लावली ती कोर्टामध्ये गेली आहेत, पण तू चुकीच्या पद्धतीने नोकर भरती केली आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला, त्या लोकांच्या बाबतीत शासन गप का, कशासाठी, हा आमचा सवाल आहे. आई अंबाबाईच्या पवित्र ठिकाणी सुद्धा तुम्ही करताय अशा गोष्टी नाही चालणार. आणि भविष्यामध्ये ह्या लोकांनी आम्हाला न्याय देणं गरजेचं आहे, नाहीतर आम्हाला आमचा लढा हा न्यायालयीन लढापर्यंत आम्ही जाऊ, परंतु इथं जो चाललेला कारभार आहे तो स्वच्छ कारभार त्या देवस्थान समितीत झालाच पाहिजे असा आमचा आग्रह आहे. साधारण माझ्या मते पहिल्यांदा का एकवीस आहेत आणि नंतर एकोणीस, असे म्हणजे साधारण चाळीस लोकांची तिथं भरती झालेली आहे. त्यात तीन ते चार शेड्यूल प्रमाणे आहेत, तीन ते चार लोकं बाकी असेच. पण मी बोलत नाही आहे हो, हे शासनाने दिलेलं समितीने नेमलेला अहवाल. पण धर्मशास्त्राचा एक माणूस इथं बसवला आहे, कुठला निकष त्या माणसाला लावला तुम्ही? काय शिकवत येतो? त्याचं शिक्षण काय, त्याची पात्रता काय? साठ हजार पगार म्हणजे त्याला का दुसरे कोण तुम्ही पेपरात जाहिरात देऊन मिळत होते तुम्हाला? आणि अनेक विषय तिथं असे आहेत की तिथं मग जीर्णोद्धाराचा विषय असून दे, अनेक विषय आहेत. परंतु पहिला विषय आहे तो भ्रष्टाचार मुक्त देवस्थान समिती झाली पाहिजे आणि ज्या लोकांनी भ्रष्टाचार केला आहे त्यांच्याकडनं पैसे वसूल होऊन त्या त्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, अशी आमची मागणी आहे.